श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदात जावो. यावर्षी चौदा जानेवारीला भोगी आली आहे. नेहमी तेरा जानेवारीला असते, पण यावर्षी चौदा जानेवारीला रविवारी आपण भोगी साजरी करणार आहोत. संक्रांतीचा तीन दिवसाचा सण असतो, म्हणजे पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी संक्रांत असा तीन दिवसाचा सण आपण साजरा करतो. संक्रांत हा आनंदाचा क्षण सण असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी जो येतो त्याला आपण भोगी म्हणतो. भोग भोगी याचा दोन अर्थ निघतात. भोग म्हणजे नैवेद्य, देवाला जो आपण नैवेद्य दाखवतो असा एक अर्थ निघतो. आणि दुसरा अर्थ म्हणजे आनंद उप उपभोगणारा, उपभोग घेणारा, म्हणजेच आनंद उपभोग घेणारा, असे दोन अर्थ निघतात. भोगी दिवशी काय करायचे असते, भोगी कशा पद्धतीने साजरी करायची, आंघोळीच्या पाण्यात काय टाकायचे, याचा सगळा माहिती असलेला व्हिडिओ मी तुमच्याशी आधीच शेअर केला केला आहे, तर तो तुम्ही नक्की बघा. आणि या व्हिडिओमध्ये आपण एक असा साधा उपाय बघणार आहे की ज्यामुळे आपल्या मागचे भोग असतील ते संपून जातील, आपल्या मागचे दुःख असतील ते संपून जातील. असा हा साधा उपाय केल्याने आपल्याला निश्चित फायदा होणार आहे. तर हा उपाय काय आहे ते मी तुम्हाला सांगते. या दिवशी आपण आंघोळ केल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देताना त्या पाण्यामध्ये आपण एक फूल, अक्षदा, तीळ आणि हळदी कुंकू टाकून सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आणि अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः असं म्हणायचं आहे. हे झाल्यानंतर तुम्ही देवपूजा करून झाल्यानंतर एक कणकीचा दिवा बनवायचा आहे. घट्ट कणिक मळून बिन मीठ घालता दिवा बनवायचा आहे. घट्टसर कणिक मळून त्याचा दिवा बनवायचा आहे. हा दिवा तुम्हाला देवाजवळ प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करायच्या आधी त्याच्याखाली थोडंसं तांदूळ ठेवायचे आहे आणि मग त्याच्यावरती दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना त्यामध्ये मोहरीचंच तेल घालायचं आहे, दुसरं कोणतंही नाही तेल वापरायचं, मोहरीचं तेल वापरायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या तेलामध्ये काळे तीळ दे तीळ वापरायचे आहेत आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्याला हळदी कुंकू आणि फूल अक्षदा वाहून देवाला प्रार्थना करायची आहे की आपल्या मागचे जी दुःख आहेत ते संपून जावेत, आपले भोग संपावेत अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक माळी जप करायचा आहे. ओम सूर्याय नमः या मंत्राचा तुम्हाला एक माळी जप करायचा आहे. एक माळी करा, नाहीतर अकरा माळी करा, एकवीस माळी करा, तुम्हाला जमेल तसे करा, पण कमीत कमी एक माळी जप तुम्हाला करायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम सूर्याय नमः असं म्हणून झाल्यानंतर देवाजवळ आपली प्रार्थना करायची आहे की येणारं वर्ष आम्हाला सुख समाधानाचं, ऐश्वर्याचं आणि भरभराटीचं जावं, आपल्या मागचे सगळे दुःख यातना संपून आपले भोग संपून जावेत. हा छोटासा उपाय तुम्हाला या दिवशी करायचा आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.